आमच्या सर्व ग्राहकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचं आपलं गंगा टेक रेस्ट्रो. उपलब्ध सेवा: स्वतंत्र permit room and beer bar. सर्व कार्यक्रमांसाठी तीनशे व्यक्तींपर्यंत कॅपॅसिटीचे प्रशस्त हॉल. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण. प्रशस्त पार्किंग व्यवस्था. ॲडव्हान्स पार्टीवर खास सवलत. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. लहान मुलांसाठी प्ले पार्क. आमचा पत्ता: हॉटेल गंगाटेक रेस्ट्रो अँड बार, बेळंकी, मिरज रोड, बेळंकी.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
अंकली तालुका मिरज येथील पुलावरून कृष्णा नदीत उडी टाकून आत्महत्या केलेल्या प्राजक्ता योगेश देसाई, वयवर्ष चोवीस, राहणार गावभाग सांगली या विवाहितेचा मृतदेह गुरुवारी सकाळी स्मशानभूमी परिसरात आढळून आला. सांगली ग्रामीण पोलिसांनी स्पेशल रेस्क्यू टीमच्या मदतीने मृतदेह पात्राबाहेर काढला. अंकलीतील पुलावरून मंगळवारी दुपारी प्राजक्ता देसाई हिने नदीत उडी टाकली होती. नागरिकांनी सांगली ग्रामीण पोलिसांना हा प्रकार कळवताच त्यांनी स्पेशल रेस्क्यू टीमच्या मदतीने मंगळवारी सायंकाळपर्यंत शोध घेतला. त्यानंतर बुधवारी दुसऱ्या दिवशी ढवळी गावापर्यंत बोटीने शोध घेतला, परंतु मृतदेह आढळून आला नाही. गुरुवारी सकाळी स्पेशल रेस्क्यू टीम शोध घेत असताना अंकली गावच्या स्मशानभूमी परिसरात सकाळी प्राजक्ताचा मृतदेह तरंगताना आढळून आला. रेस्क्यू टीमचे कैलास वडर, सागर जाधव, आकाश कोलप, आसिफ मकंदार, सदाशिव बेडेकर, फिरोज शेख, महेश कुमार मठ, मारुती कोळी, योगेश मेंढिगिरी यांनी मदत कार्य केले.